सोयाबीन पडली पिवळी. नमस्कार शेतकरी बांधवांनो, चला तर आपण आलेलो शेतामध्ये. आपण पाहू राहिलो ग्रीन गोल्डची व्हरायटी आणि आमचा भोपळ्याचा वेद आप करवाला फवारणी. अरे क्यों पटेल, क्या बोलते भाई? अरे रेस वाढवा ना त्याचे. छोटे पटेल, सरकीवर सरकी पण एक नंबर आहे ती. मग इथं डायरेक्ट अशी झाली ती, अशी पिवळे पिवळे पानं पडू राहिले.
काहीच नाही, आता पहिल्यांदा खत टाकलं त्याला, हे काहीच नाही होत बेड.
बेडवर येते ना.
अहो ते याला बेड काढेल होते आणि ते मिरचीला त्याच बेडवर ठेवू.
आदर्श शेतकरी ना तो आमचा.
हे काय याला पाणी मारलं का झालं हे?
हा.
हे साधं.
खरे पिवळं पिवळं कोण झालं हे सोयाबीन?
टप्पा टप्पा मारलं ना त्याला.
तसं होतं का ते?
दोनदा मारलं ना ते, हे पहिल्यांदा मारले, पुन्हा डबल मारले.
त्याच्यामुळं होत असतं का ते? अरे रेस वाढवणार रे बाबा. हे सरकी झाडच नाही हलू राहिलं नाही तप्प मग आज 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 चालू आहे त्याचा हलवणं नाही आज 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 आज.
बापाला माहित नाही वावर आहे आमच्या.
20-20-13 चांगलं खत आहे.
20-20-13 आहे, फॉस्फेट आहे आणि युरिया टाकला त्यात दरसाक पुन्हा.
पण पलाट आहे ना अरे, पण हे पलाट लय चकळू राहिलं ना मायशन एवढं दाट.
हो ना, काय ते नर इथलं इथलं आता हे पलाट इथले चकाळ ते नराचं कधीच पोलन करायला.
अरे पण तेच झालं नाही नर. पण असे दोन दोन झाडं काऊन लावले तुम्ही?
हे उपटलं की हे राहतं.
असं उपट नाही काय?
मग.
मग याच्या शिल्लक वावर लावायचं होतं ना तुम्ही, कापूस शिल्लक निघला असता ना बाबा हो.
पोलन तर झालं पाहिजे ना.
हो अरे पुरं लावायचं एकर भर. आणि याचे पानं कोण कतरून घेतले तुम्ही दोडक्याचा प्लॉट?
अरे याचे पानं नाही तरी ते येल वर चढत नाही, हवा आता खाली उराली ते, म्हणून ते वर खालची पानं काढून घेतले आणि वर लटकून द्यायचे.
याच्यावर फवारणी केली का आता?
हा, त्याच्यावर मारलं दिल्ली गड्याला.
खरं ये कोणा बांधला एवढं भारी?
आम्हीच बांधलं ते.
हा.
आम्हीच बांधलं रे.
अरे आणि हे नवं आणलं का जुनं आहे?
नवच.
इथं जुनं दिसू राहिलं मला.
मग काय जुनं तुटून जाईल ना ते.
अरे बाप, एक नंबर बांधी केली रे तुम्ही अशी तर खतरनाक माशानं. असं टमाट्याला नाही तर करिल्याला दोडक्याला हे प्लॉटचे समजा, पण याला पाहिजे कारल्याला.
हे येळून ते काय करता आले आता पुढं याचं टमाट्यात घेऊन खेळायचं.
हां, आहे का नाही?
एप्रिल महिना.
बाप रे बाप, एक नंबर आहे ना यो. अरे का बांधी खतरनाक, एक नंबर प्लॉटची बांधी झालेली ना बापा ही, पायासारखे नाही.
मायच्यान करय याच्यामध्ये कंटोल जर लावलं ना हो सतीशराव, नंबर वन बसतं, एक नंबर कंट्रोल बसतं याच्यामध्ये. कंट्रोल लावला असता आजच्या कंडिशनला मार्केटला ना 100 रुपये किलो आहे, शेरणी 50 रुपये किलो आहे जसं.
शेरणी लावलं शेरणी.
शेरणी लावायला पुरती.
शेरणी पुढच्या वर्षी तांबट आणि शेरणीच लावायची आता.
ये इकडं हे कोणते झाड आहे हे फुसके?
ती सगळी झाड ती सगळी याची इथे.
हो मायच्याने खतरनाक आहे यार. पण मग हे कोण वर उचलले झाड अजून?
ती बोर चढवायची राहील ना.
इथं असंच पाहिजे कारलं. इकडं काय राहिले खाली आता इकडं? मायच्याने बांधी खतरनाक आहे नाही या टाईपची बांधी फक्त याची राहते, काय याची अंगूरची बांधी राहती. तर ये अरे ये मा वायदान बाला ते हालू राहिला टमाटे कधी कसे तोलल्या तर टमाटे जाणार नाही ना खाली, एवढं जाम आहे हे.
त्याच्या करताच करील ती.
आणि ये ये इथे काय राहिले?
सगळे इथे.
हे दगडे बाबो.
दगड टाकशील त्याच्यात.
अरे बाप कर किती दिवस लागे एकटा फिट केलं हे?
हे दोघांना केलं ते 3 दिवस लागले असं
तर मग याच्यात आता आता तर हे काढून घ्यायला लागेल ना, पुढच्या थोडं चालणार टमाट्याले.
काढून तर घ्यायचं परत. आता याच्यावर पुन्हा दोडकी निघली, वाले वाले पुन्हा.
हां, आणि पुढं मग उन्हाळ्यात काढून फेकून द्यायचा.
हा.